नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सगळे मेलेत, आता मी सुद्धा थोड्या वेळात, असं म्हणत त्या कुटुंबातील प्रमुखाने मरण्यापूर्वी प्रत्यक्षदर्शींना सांगितलं धक्कादायक कारण. पण नेमकं ते धक्कादायक कारण काय होतं ज्याने सगळेजण हादरून गेलेले आहे, हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही आपल्या C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. हरियाणामधील पंचकुला येथे एकाच कुटुंबातील सात जणांनी कारमध्ये विष प्राशन करून जीवन संपवल्याने खळबळ उडाली आहे. हे सर्वजण बागेश्वर धाम यांच्या हनुमंत कथेमध्ये सहभागी होऊन माघारी परतले होते. दरम्यान या सामूहिक आत्महत्या प्रकरणातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या पुनीत राणा यांनी या घटनेबाबत धक्कादायक माहिती दिली आहे. आम्ही विषप्राशन केलं आहे, सगळे मेलेत, आता मी सुद्धा थोड्या वेळाने मरेन, असं या कुटुंबातील प्रमुख प्रवीण मित्तल यांनी आम्हाला सांगितले, अशी माहिती राणा यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले की आमच्या घराजवळ एक कार उभी आहे, तिच्यावर टॉवेल टाकलेले आहे, अशी माहिती कुणीतरी आम्हाला दिली. त्यामुळे संशय आल्याने आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, तसेच विचारपूस देखील केली. त्यावेळी त्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती असलेल्या प्रवीण मित्तल यांनी आम्हाला सांगितले की आम्ही बाबांच्या कार्यक्रमासाठी आलो होतो, मात्र हॉटेल मिळत नसल्याने कारमध्ये झोपलो आहे. तेव्हा आम्ही त्यांना ही कार तिथून हटवून दूर कुठेतरी उभी करा असं सांगितलं. तसेच आम्ही कारमध्ये डोकावून पाहिले असता त्यात इतर व्यक्ती एकमेकांवर पडलेल्या होत्या. तसेच त्यांनी एकमेकांच्या अंगावर उलट्या देखील केलेल्या होत्या. त्यांच्यापैकी काही जणांचा मृत्यू झाला आहे असं देखील वाटत होतं. दरम्यान आम्ही अधिक विचारपूस केल्यावर त्या कुटुंबातील प्रमुख असलेले प्रवीण मित्तल हे खाली उतरले आणि त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही सगळ्यांनी सोडियम प्राशन केलं आहे, मी सुद्धा विषप्राशन केलं आहे, सगळ्यांचा मृत्यू झाला आहे आणि आता काही वेळात माझा देखील मृत्यू होणारच आहे. आम्ही खूप कर्जबाजारी झालो आहोत, आमचे नातेवाईक खूप श्रीमंत आहेत, मात्र माझी कुणीही मदत केली नाही. त्यांचं म्हणणं ऐकताच आम्ही कारमधील मुलांना हलवून पाहिलं, मात्र त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद आला नाही. त्यानंतर आम्ही पोलिसांना फोन केला. पोलीसही तातडीने घटनास्थळी पोहोचले, मात्र रुग्णवाहिकेला यायला उशीर झाला. जर रुग्णवाहिका वेळीच आली असती तर आतील व्यक्तींना वाचवता आले असते. त्या कुटुंबातील प्रवीण मित्तल हे कारमधून बाहेर आले होते, मात्र काही वेळातच त्यांचा देखील मृत्यू झाला. दरम्यान उत्तराखंडमधील डेहराडून येथील रहिवासी प्रवीण मित्तल हे त्यांच्या कुटुंबासह पंचकुला येथील बागेश्वर धाम येथे आयोजित हनुमान कथा कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले होते. कार्यक्रम संपल्यानंतर घरी परतताना त्यांनी सामूहिक आत्महत्या केली आहे. मृतांमध्ये प्रवीण मित्तल वय बेचाळीस, प्रवीण यांचे पालक, प्रवीणची पत्नी आणि दोन मुली आणि एक मुलगा असा संपूर्ण परिवार आहे.
आणि या संपूर्ण कुटुंबाचा अशा प्रकारे अंत देखील झालेला आहे. तर मन हेलावून टाकणारी ही घटना घडलेली आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.